जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 201. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभि वाचन राजेंद्र ल हाणू जाधव. 200 भाग पूर्ण करण्यास मला फार आनंद होत आहे. आज 200 भाग माझे पूर्ण झालेले आहे. यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेसमोर, सर्वांसमोर हे 200 भाग मी पूर्ण केले. आईवडिलांच्या सांगण्यावरून हे माझे लिखाण मी प्रसारित केले आणि खरोखरच 200 भाग पूर्ण करण्याचे धाडस माझ्यात आले. अजून 1000 सुद्धा भाग होऊ शकतात. कितीतरी भाग हजारच्याही पुढे ते भाग जाऊ शकतात, कारण जुन्या गोष्टींना उजाळा देण्याचे काम मी करत आहे. आणि ह्याच माध्यमातून जे लहानपणापासून आपण कसे वावरतो, कसे वागलो, कसे राहिलो, कसे अनुभव आले, कोणत्या ठिकाणी हिंडलो, कुठे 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 गेलो, काय काय काम केले, हे सर्व काही त्यामध्ये येत असतात. आणि त्याच आठवणीवर ही कथा लिहिलेली आहे, सत्य कथा. अजून माझ्या आईने शिकवलेल्या काही गोष्टी, आजीने सांगितलेल्या काही छान छान गोष्टी ह्या कथेमध्ये मी अजून सांगितलेल्या नाही आणि त्या गोष्टी अजून बऱ्याचशा बाकी आहे. त्या जुन्या आठवणी मी सांगायच्या बाकी ठेवलेल्या आहे. जसजशी कहाणी पुढे जाते, जसजसे कथा पुढे सरकत जाते, तसतशी ही सर्वांना कळू लागते. मी KBS हॉटेलमध्ये कामाला जाऊ लागलो होतो. इंटरनॅशनल हॉटेलमधून माझी बदली त्या ठिकाणी झाली होती आणि प्रत्येक क्षेत्रात कुठे ना कुठेही कुठले तरी काम करावेच लागते. त्याप्रमाणे सुरक्षा रक्षकाचे काम फार जिकरीचे. सुरक्षा रक्षकाचे काम जोखमीचे काम असते, त्याच्यामध्ये जबाबदारीचे काम असते, प्रत्येकाचे वेगवेगळे काम असते. मी त्या ठिकाणी कामाला जाऊ लागलो होतो. सकाळीच उठायचं, 5 किलोमीटरचं अंतर होतं. मी कधी पायी जायचो, कधी रिक्षाने जायचो, कधी मुले मला घ्यायला जायचे, घ्यायला यायचे आणि नेऊनही सोडत असत. प्रत्येकाचे एक दिवस अशाच प्रकारे मी रात्रपाळीचं काम करत होतो आणि त्या ठिकाणी नाना घोटेकर हा सुद्धा रात्रपाळीला होता आणि तेथील वाघचौरे सेठ यांनी त्यांच्या शेतातील सोयाबीनची 50 एक पोती त्या ठिकाणी रानामध्ये ठेवली होती. शेजारी एक छोटंसं जागा होती, त्या जागेवरती ते पोते ठेवले होते आणि मला लक्ष देण्यासाठी सांगितलं होतं. मी तिकडेही लक्ष देत होतो आणि हॉटेलकडेही लक्ष देत होतो. नाना घोटेकर, सोनार साहेब हे त्या सोनार साहेब हे मॅनेजर होते, रिसेप्शन काउंटरवरती होते आणि ते सर्व मला सांगून त्यांनी ठेवलेलं होतं. मीही रात्री गस्त घालत होतो आणि अचानक 2-2:30च्या वेळेस माझ्या लक्षात आलं की कोणीतरी चोर त्या ठिकाणी गेलेला आहे आणि पोते उचलायचा प्रयत्न ते करू लागले. मग मात्र एकच धांदल उडाली. मी घाबरलो नाही. मला अगोदरच सांगितलं असल्यामुळे मी ते त्या ठिकाणी अंधारामध्येच ते पडीत रान होतं त्या ठिकाणी गेलो आणि त्या चोराच्या गचंडी धरून मुसक्या बांधून त्याला इकडे समोर आणलं आणि ते दृश्य ते खिडकीमधून जे पाहत होते त्यांच्याही ते लक्षात आलं होतं. नाना घोटेकर, सोनार साहेब ते खिडकीमधून पाहत होते. त्यांनी मग बाहेर धाव घेतली आणि माझ्याकडे आले. काय करावे काही समजेना. चोर रडायला लागला, गयावया करायला लागला. तर मी दारू प्यायलेला होता. मी ह्या बाजूने चाललो होतो असा काहीतरी सांगायला लागला. माझा रस्ता चुकला, परंतु त्या बाजूने भिंतीवरून तर उडी मारून आला होता. तेही मी बघितले होते, पाहिले होते. परंतु मलाही त्याची दया आली. घोटेकर, सोनार साहेब यांनाही काय करावे समजेना. त्यांनी मला सांगितले पोलीस स्टेशनला देऊन टाका, पोलीस स्टेशनला सांगा, फोन करा. तेवढ्यातच पोलीसची गाडी त्या साईडने येत होती. परंतु मला दया आली. मी पोलिसांना काही सांगितलं नाही. पोलिसांची गाडी तिथे जवळच हळूहळू थांबत थांबत गेली. काय हॉटेलसमोर काय चाललं आहे हे बघण्यासाठी गाडी थांबली, परंतु गाडी निघून गेली. आम्ही त्याला हात केला नाही आणि शेवटी त्या चोराला सोडून देण्यात आले.